सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरनित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. जय गजानन. ग्रंथराज तोंडओळख, लेखक डॉक्टर रा प्र पारनेरकर पी एच डी. प्रकरण आठवे, धर्म-पुरुषार्थ म्हणजे काय, पान क्रमांक पंचावन्न. वासनेच्या संगे जन्म घेणे लागे हे संतवचन आपण नेहमी म्हणतो व ऐकतो, परंतु सामान्यतः आपणास हे म्हणत व ऐकत असता कधीच असा प्रश्न उपस्थित होत नाही की हा जो जन्म आपणास प्राप्त झाला आहे तो कोणत्या वासनेमुळे झाला असावा. या गोष्टीवर फारसा विचारही कोणी करीत नाही. हे वचन जर खरे असेल तर कोणत्या तरी एका विशिष्ट वासनेमुळे हा जन्म प्राप्त झाला असला पाहिजे आणि त्या वासनेची पूर्ती करणे हे आपोआपच अगत्याचे ठरते. आधी ती वासनाच ठाऊक नाही तर तिची पूर्ती कशी साधता येणार? अर्थात जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचे आद्य कर्तव्य येऊन बसते की त्याने आपला हा जन्म कोणत्या वासनेच्या पोटी झाला आहे हे ओळखावे वा तसा प्रयत्न करावा. हे ओळखणे म्हणजेच आपण कशासाठी जन्माला आलो, म्हणजेच आपला धर्म कोणता आहे हे जाणून घेणे होय. यालाच म्हणजे ओळखण्यालाच किंवा जाणून घेण्यालाच धर्म-पुरुषार्थ साधन हे म्हणतात. श्रेयान स्वधर्म विगुणः, स्वतःचा धर्म विगुण म्हणजे कमी प्रतीचा असला तरी त्याचे पालन करणे हेच श्रेयस्कर आहे. परधर्म म्हणजे श्रेष्ठ धर्म, मोठा धर्म. गुणयुक्त धर्म तर कितीही असले तरी त्यांचा आपणास उपयोग नाही. आपण आपल्याच धर्माप्रमाणे वागले पाहिजे म्हणजे आपले भले होऊ शकते असे श्रीकृष्णाने गीतेत निक्षून सांगितले आहे. आपला धर्म म्हणजे स्वधर्म ओळखून त्याप्रमाणे आचरण करणाऱ्यांना लोक पूज्य मानतात. जसे आपल्या वनवासात जाण्याने मागे आपल्या पित्याचे निधन होणार आहे याची जाणीव असून सुद्धा आणि दशरथाने जाणीव दिली असतानाही भगवान रामचंद्र वनवासाला गेले आणि मागे आपल्या पित्याचे निधन होणार आहे याची त्यांनी दिक्कत बाळगली नाही. हे त्यांचे आचरण स्वधर्म ओळखून त्याप्रमाणे वागण्याचे द्योतक आहे. आद्य शंकराचार्य ज्यांना आपण वंद्य आणि पूज्य मानतो त्यांनी स्वतः माझा पाय मगरीने धरलाय आणि मला संन्यास घेण्यास तू परवानगी देत असशील तरच ती सोडणार आहे अशी बतावणी करून आपल्या आईपासून संन्यास घेण्यास अनुज्ञा घेतली. हे असत्याचरण त्यांनी का केले असावे? तर केवळ त्यांनी स्वधर्म ओळखला होता, त्याप्रमाणे धर्मपालन करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे हे जाणूनच ते तसे वागले. समर्थ रामदासांनी आपल्या स्वतःच्या लग्न समारंभातून सावधान हे शब्द ऐकताच पलायन केले आणि अशी रीतीने लग्न न करण्यात आपल्या वडील मंडळींना, माता पित्यांना आणि श्रेष्ठांना म्हणजे वडील बंधूंना न जुमानता त्यांची अवज्ञा केली. लोकाचाराप्रमाणे त्यांना तोंडघशी पाडले. हे त्यांनी कोणत्या नीतिनियमांना धरून गेले? तर त्यांनी आपला धर्म ओळखला होता आणि काहीही झाले तरी त्या धर्माचे पालन करणे हा त्यावेळी आद्य कर्तव्य ठरत होते. म्हणूनच मातृदेवो भव अशी वेदाज्ञा असता परशुरामाने आपल्या पित्याच्या आज्ञेवरून स्वतःच्या मातोश्रीची हत्या केली. हे त्यांचे आचरण कोणत्याही नीती अथवा धार्मिक सामाजिक नियमात बसू शकत नाही. हे त्यांचे वागणे स्वधर्मपालन म्हणूनच वंद्य ठरले, निंद्य ठरले नाही. अर्थात विगुण असला तरी तो स्वधर्मपालन हे मनुष्याचे आद्य कर्तव्य ठरते आणि अशा रीतीने स्वधर्मपालन करणाऱ्यांना लोक वंद्य आणि पूज्य मानतात. वरवर पाहता त्यांचे आचरण अनितीचे दिसते. अर्थात नीती अनीती हा नियम स्वधर्मपालनास लागू नसून स्वधर्मपालन हे प्रत्येकाचे आद्य आणि श्रेष्ठ कर्तव्य ठरते. म्हणूनच वर सांगितलेल्या पुरुषांच्या कृती न्याय्य ठरल्या, निंद्य न ठरता वंद्य ठरल्या. स्वधर्म पालनामुळेच ते लोक पुरुषश्रेष्ठ होऊन लोकमान्यतेस पोहोचले आणि आजपर्यंत ते तसेच मान्यवर होऊन राहिलेले आहेत. याशिवाय अशी अनेक उदाहरणे देता येतील. श्रेयान स्वधर्म विगुण याबरोबर गीतेत श्रीकृष्णाने स्वधर्म निर्णयम श्रेय परधर्मो भयावह असे स्पष्ट सांगितलेले आहे. याचे इंगित वरील वचनावरून लक्षात येईल. सारांश, ज्या वासनेमुळे आपणाचा जन्म प्राप्त झाला आहे ती आपली वासना स्वधर्म ओळखणे प्राप्तच नव्हे तर ते मनुष्य जातीचे आद्य कर्तव्य ठरते. शास्त्रकारांनी सांगितलेल्या चतुर्विध पुरुषार्थांपैकी धर्म पुरुषार्थाची साधना हीच होय. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे ते चार पुरुषार्थ म्हणून सांगितले आहेत. पुरुषार्थ म्हणजे पुरुष प्रयत्नाने मिळवण्यासाठी अर्थात प्रयत्न साध्य गोष्ट. धर्म पुरुषार्थ वरील प्रमाणे साधल्यावर त्याच्या पूर्ततेसाठी मनुष्याने प्रयत्न करून साधने गोळा करावायची असतात. या पुरुषार्थातच अर्थपुरुषार्थ म्हणावे. साधने गोळा झाल्यानंतर आणि उपलब्ध होत असतानाही त्यांचा धर्मसाधनेसाठी जो विनियोग अथवा उपभोग तो कामपुरुषार्थ होय. अशा प्रकारे धर्म, अर्थ आणि काम हे तीन पुरुषार्थ होत. अशा प्रकारे धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ साध्य झाल्यावर मोक्ष पुरुषार्थ साधने सुलभ होईल. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थ चतुष्टयाची संगती ही अशी आहे. अर्थ आणि काम पुरुषार्थ साधण्यासाठी मनुष्याने साक्षेपाने जगले पाहिजे. हेतुपूर्तीसाठी साधने एकत्र करताना विचारपूर्वक आणि प्रयत्नपूर्वक ती केली पाहिजे. म्हणजेच ती गोळा करीत असता आणि त्यांचा विनियोगात उपभोग घेत असता आनंद आणि सुखाची प्राप्ती होऊन समाधान लाभेल. अशा रीतीने जीवन साक्षेपाने जगणारास जगण्याचे समाधान लाभून नंतर तो मनुष्य मोक्षाचा अधिकारी होऊ शकतो. वासना तृप्त असताना तो मोक्षाचा अधिकारी कसा होणार? अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय शिवराम.